बंदोबस्तासाठी लावलेल्या तारांचा विद्युत करंट लागल्याने बापलेकाचा मृत्यू. शेतामध्ये जनावरांचा बंदोबस्तासाठी लावलेल्या तारांचा कुंपणाला विद्युत प्रवाह सुरू होता. असातच विद्युत करंट लागल्याने बापलेकाचा मृत्यू झाल्याची घटना अर्जुनी मोरगाव तालुक्यातील मोरगाव शेतशिवारात रात्रीचा वेळी घडली. यामध्ये वामन दुधराम हातझाडे आणि मुलगा संतोष वामन हातझाडे दोनही राहणार अर्जुनी मोरगाव अशी मृतकांचे नाव आहे. आरोपी ईश्वरदास मनोहर पर्वते यांनी आपल्या मक्का पिकाचा शेताभोवती लावलेला कुंपण तारामधून विद्युत करंट सोडल्याने एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होण्याचा संभव असण्याची जाणीव असताना स्वतःची राहत्या घरातून विद्युत केबल टाकून कुंपणाचे तारेला विद्युत करंट लावला. वामन दुधराम हातझाडे हा त्या शेताजवळ रात्री दहा वाजता जात असताना विद्युत प्रवाह सुरू असल्याने तारांना स्पर्श झाल्याने जागेवरच मरण पावला. तर आपले वडील आले नाही म्हणून मुलगा संतोष वामन हातझाडे हा मागोमाग गेला. वडील पडले असावे म्हणून त्याला उचलण्यासाठी गेला असता त्यालाही विद्युत करंट लागल्याने त्याचाही घटनास्थळीच मृत्यू झाला. ही घटना मृताचे मुलीचा लक्षात आल्याने तिने सावधगिरी बाळगून शेतमालकाला माहिती दिली. विद्युत प्रवाह बंद करण्यात आला. दशरथ दुधराम हातझाडे याचा तक्रारीवरून अर्जुनी मोरगाव पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली. पंचनामा करून दोनही मृतदेह स्वच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोरगाव येथे पाठवले. स्वच्छेदनानंतर दोनही मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात आले. अर्जुनी मोरगाव पोलिसांनी आरोपी ईश्वरदास मनोहर पर्वते यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून अटक केली आहे.